सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था सहकारी पतसंस्था कोपरगाव नगरपालिकेचा मंजूर तिरंगाई करणाऱ्या नगरपालिकेचा रस्ता करण्यासाठी तिरंगाई करणाऱ्या नगरपालिकेचा रस्ता मंजूर असून नगरपालिकेचा निषेध असो निषेध असो कोपरगाव शहरातील आयशा कॉलनी येथील हाजी मंगल रस्त्याची अवस्था अत्यंत झाली आहे पावसामुळे रस्त्यावर चिखलाची दलदल झाली असून यामुळे नागरिकांना ये जा करताना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे सदर रस्ता मंजूर असून त्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी निधी उपलब्ध करून दिलेला असताना देखील तो रस्ता होत नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक शहर अध्यक्ष नवाज कुरेशी यांच्यासह स्थानिक नागरिकांनी आक्रमक होत चिखलात बसून नगरपालिकेला तीव्र निषेध व्यक्त केला सांगूनही नगरपालिका याकडे कानाडोळा करत असल्यानं नागरिकांनी सदर चिखलात बसून नगरपालिकेचा निषेध केला आहे सदर रस्ताना झाल्या सायशा कॉलनीतील प्रत्येक रहिवासी आपल्या मुलाबाळांसह मुख्याधिकारी यांच्या दालनात चिखलांना आंघोळ करून उपोषण करतील असा इशारा नवाज कुरेशी व नागरिकांनी दिला आहे आयशा कॉलनी येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यावेळी आयशा कॉलनी येथील नागरिकांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया माध्यमांसमोर दिल्या आहेत आपल्या तालुक्याचे आमदार लोकप्रिय आमदार आशुतोष दादा काळे यांनी जवळजवळ एक ते दीड वर्षापूर्वी आमच्या आयशा आयशा कॉलनी या भागातील रस्त्यांसाठी दोन रस्ते आहेत या दोन रस्त्यांसाठी पंचवीस लाखाचा निधी मंजूर करून आणलेला आहे आता दादा कोणत्या पद्धतीने निधी मंजूर करून आणतात त्यांना किती त्रास सहन करावा लागतो या आम्ही आमच्या डॉळ्यांनी बघितलेलं आहे मंत्रालयात जाऊन निधी मंजूर करायला किती त्रास आहे या आम्ही आमच्या डॉईंनी बघून दादांनी आमच्या सगळ्या आयशा कॉलनीचा रहिवासींचा जो त्रास आहे मागील सात आठ वर्षापासून खूप मोठा त्रास आहे इथे आता लोकवस्ती खूप मोठी झालेली आहे आम्ही दादांना सांगून निवेदन देऊन दादांनी या रस्त्यासाठी निधी मंजूर करून आणला परंतु कोपरगाव नगरपालिका त्याच्यावर काही तत्पर भूमिका घेत नाहीये निधी मंजूर आहे टी एस झालेला आहे प्रशासकीय मान्यता सुद्धा भेटलेली आहे आमच्या माहितीनुसार परंतु आता भोडकुड आडलेले हेच आम्हाला कळत नाही का दरवर्षी पावसात इतके दरवर्षी पावसामध्ये आमच्या रहिवाशांचे इतके हलवतात मुलं पडतात शाळेत शाळेतले मुलं रोज सकाळी संध्याकाळी शाळेत येतानी जातानी इथं नेहमी पडतात वयस्कर माणसं पडतात महिला पडतात अशी एक दिवस जात नाही का या रस्त्यामध्ये याच चिखलामध्ये का कुणी पडलं नसेल विद्यार्थी असेल वयोवृद्ध असेल किंवा मग महिला असेल या एक ना एक दिवस म्हणजे रोज एक ना एक व्यक्ती या चिखलामध्ये पडतोच परंतु या नगरपालिकेला अजून सुद्धा काही जाग येत नाहीये तरी आम्हाला आमची विनंती आहे दादा जो निधी मंजूर करून आणताय हे नगरपालिका या रस्ते का करत नाही सगळ्या निध्या मंजूर मंजूर आहे सगळ्या मान्यता भेटलेल्या आहे मग घोडं आढलेलं अडलेले का करत नाही नगरपालिका का जाणून बुजून आहे का, का, का आमच्या या फक्त विशिष्ट भागावर अन्याय करायचा आहे का आपण बघतोय दादा इतका निधी आणताय कोपरगाव बदलतय अक्षरशः कोपरगावचा संपूर्ण कोपरगाव शहर बदललेलं आहे राहिला फक्त कोपरगावचा आमचा फक्त आयशा कॉलनीचाच भाग मग हा का राहत नाही का तुम्ही कुठे जा या या जे आता माग जे पाच सात वर्ष झालेत इथल्या नगरसेवकांनी माहिती काही लक्ष घातलं का नाही त्यांनी जर लक्ष घातलं असतं त्यांनी बाकीचे रस्ते केले पण हाच रस्ता सोडून दिला जर त्यांना खरंच कळव कळवला असता तर त्यांनी हा रस्ता सुद्धा मंजूर करून आणला असता आतापर्यंत त्यांनी काय आणलं नाही दादांनी मंजूर करून आणलाय तो परंतु नगरपालिका काही लक्ष देत नाही आपण बघाल कोपरगाव शहरातील सगळे छोटे मोठे रस्ते एक दोन दोन तीन तीन वेळेस झालेले गांधीनगर असो हनुमान नगर असो कर्मवीर नगर असो तुम्ही कोणत्याही भागात -ती जा तिथले रस्ते दोन दोन तीन तीन वेळेस झालेले ज्या ठिकाणी रस्त्यांची गरज नाहीये तुम्ही बस स्टँड जवळ जा आपले बाळासाहेब ठाकरे यांचा जो प्रवेशद्वार आहे त्या ठिकाणी रस्त्याची गरज नसताना रस्ता खोदून पुन्हा रस्ता गेलेला आहे मग असे जर इतर ठिकाणी जर रस्ते होत आहे तर मग आमच्या या भागातल्या लोकांनी काय अन्याय केलेला आहे नगरपालिकेवर आमचे सगळे इथले रहिवासी टॅक्स भरतात सगळं म्हणजे वेळेवर पाणीपट्टी घरपट्टी जे काही आहे ते सगळं वेळेवर देतात तरी सुद्धा आमच्या भागावर हा नेहमी अन्नय का प्रशासनाकडे यावेळेस खूपच आम्ही विचारणा केली या मान्यताला आहे त्या मान्यताला आम्ही समजू शकतो आचारसंहिता होती आचारसंहिता चार महिने चालली लोकसभेत झाली त्यानंतर शिक्षक मतदार सांगायची झाली परंतु सगळ्या आचारसंहिताही संपलेल्या आहे प्रशासकीय मान्यता आहे मग आता आढलेलं काय नगरपालिकेत किती किती वेळ आम्ही गेलो नगरपालिकेत करू ही मान्यता बाकी ती मान्यता बाकी फक्त उडा उडीचे उत्तर पहिले वेगळे सी होते आता वेगळे आलेले आता आम्ही फक्त इथं बसलोय आता जर समजा येत्या पंधरा एक दिवसात जर या रस्त्याचा काही ठोस निर्णय लागला नाही तर आम्ही असंच हे सगळं म्हणजे पूर्ण आम्ही पूर्ण पूर्ण फॅमिली घेऊन मुळ बालक घेऊन सगळं आम्ही नगरपालिकेत जाणार आणि आम्ही तिथं चिकला तांगोळ करू सगळेचे सगळे शिवणच्या दालनात बसून मग ती नगरपालिकेने मग त्याला सगळी सर्व जबाबदारी ती नगरपालिकेची आज आम्ही एकदम शांततेच्या मार्गाने करतोय इथंच करतोय पण जर पंधरा एक दिवसात काही ठोस निर्णय जर लागला नाही या रस्त्याचा हा एक रस्ता आहे आणि एक शेजारचा रस्ता आहे दोन्ही रस्ते इतके घाण झालेले का चालताना नाही ना कसरत करावं लागती चिखल येतो आम्ही आम्ही बाजारात जाते ते म्हणते की बाई चिखल कसं जावं ओला म्हणते शाळेत मी एकट्याने जाते शाळेत जाते दोन दोन तीस दिवस घरी बसून जाते, भी जाते ते शाळेत बी नाही जाते बाजारला जायचं गॅस ची टाकी नाही करून करून कंट्रोल जाते तर तेही बी नाही चिखल तिकडे नाही येत मग आम्ही याची त्याची टाकी घेऊन आम्ही चालत हा मी दहा वेळा सांगितले की टाकी घेऊन ये आम्हाला टाकी नाहीये नाही मला चिखल त्या गाडी नाही जात नाहीयेत असं म्हणते जायचं कसं जायचं आता बाजारला दोन तीन वेळा गिरून गेले कचरीत गाडीला गाडी मग कचरा कुठे टाकायचं मी म्हणले टाका आता कस येऊ म्हणे जागा नाही कस यायचं असं म्हणते ते कसं जायचं मग असं कसं करायचं आता ते विचार करायचं हे गाडीवरून गाडी स्लीप झाली माझ्या पायाला चटका लागला चिकला मुळे गाडी स्लीप होऊन पडलो गाडीची नुकसान झाली माझ्या पायाला चटका लागला आठ दिवस पास ये रस्ता बनवा रस्ता नहीं आम मैं घर का जिम्मेदार आदमी होने के बावजूद ये चिखड़ की वजह से बाल बच्चों में मैं दिन में एक टाइम आ रहा सिर्फ और धर्म गुरु होने की वजह से पांच टाइम नमाज को जाना पड़ता लेकिन ये गंदा चिखड़ रहने की वजह से हमारे पवित्र नमाज को भी मस्जिद में जाने को हमको प्रॉब्लम आता है ये समस्या मेरी है और मैं जितना परेशान हूँ इससे ज़्यादा पीछे के जो लोग हैं वो बहुत ज़्यादा परेशान हैं इसमें बच्चों को स्कूल में जाना पड़ता बच्चे परेशान हो जाते नीचे गिर जाते बच्चे स्कूल में जा नहीं सकते बच्चों के स्कूल का नागा हो रहा है इसके अलावा भी मस्तूरात औरते है औरतें हैं लेडीज़ जो है उनको भी प्रॉब्लम है यहाँ बुरके का पर्दे का जो इंतजाम है वो सब हमारा पूरा धार्मिक जो भी है वो सब विस्तर हो रहा है यहाँ पे और सबको परेशानी है प्रॉब्लम है ये हमारे भाई गिर गए गाड़ी पे से इनके पैर को लग गया ऐसे बहुत सारी समस्या यहाँ पर है मैं प्रशासन से ये निवेदन करूँगा और अर्ज करूंगा कि ये जल्दी से जल्दी ये काम हो जाए अगर ये काम नहीं हुआ तो हम पूरे महल्ले वाले आकर के नगर पालिका में उपोषण को बैठ जाएंगे आज प्रभाग क्रमांक सात मध्ये जे इडले रहिवाशी या रस्त्यासाठी जे आज आंदोलनाला बसले आमच्या नवाज भेकुरे यांच्या नेतृत्वाखाली तरी माझी प्रशासनाला विनंती आहे का कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष जादा यांनी प्रयत्न करून या दोन्ही रोड साठी एक पंचवीस लाख रुपयाचा निधी आणला पण नगरपालिका दीर्घाई करत आहे आणि इथले आमचे सर्वसामान्य लोकांचे रोज हाल होते मुलांना शाळेत जाण्याकरिता सगळ्या सर्व गोष्टी साधी यांचे हे आले तरी आमची प्रशासनाला नम्रपणे विनंती आहे का आपण हा मार्ग हा रोडचा निर्णय आठ 10 दिवसात नाही लावला तर आम्ही एवढ्या लोकांस नगरपालिकेसमोर आम्ही सीईओ साहेबाच्या दालनासमोर आम्ही उपोषणला बसू त्यांना हा इशारा आम्ही शेवटचा देतो त्यांनी याची दखल घ्यावी लाओ मेरे को पैर से चलते नहीं आता ये गलली के अंदर इतना चिक्कड़ है मैं दो बार तो गिर गई मेरा दूसरा पैर भी मुड़ab गया दो बार और यहां पर महीना महीना दो दो तीन तीन चार महीने मुझे घर में बैठना पड़ता मेरे नगर पालिका के काम रहते कुछ भी रहता बाहर जाना है आना है हमारे घर में कोई भी नहीं आदमी हमारे यहाँ बुढा आदमी है मेरा बाप माँ और बापे हम तीनों ही रहते गैस के टाके वाले को बुलाये तो वो आता नहीं वो हम मुझे बोलता आप पंगा तुम भी जाके कंप्लेट करो हमारी मैं आने वाला आप इसमें आके लेके जाओ कौन आएंगा गली के लोग कब तक मदद करेंगे हमने कैसा जाना कैसा आना क्या करना हमारी ये नम्र विनंती है और दादा से ये मेरी अपेक्षा है कि इतना रोड हमारा जल्दी से जल्दी बनाना बना है तो हम आके वे को कोटेंगे और बस येत मेरीसे विनंती और निर्भीर न्यूज जोशी को ची